नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी INDIAN CROP CULTURE या कंपनीचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत पळशी सुपो या गावामध्ये. आपण नमस्कार भाऊ,
नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
दिनेश रामेश्वर वानखडे.
बरं, तो तुम्हाला हे ड्रिंचिंग करून किती दिवस झाले होते?
15 ते 20 दिवस झाले.
बरं, काय फरक जाणवला तुम्हाला ड्रिंचिंग करून?
हे ड्रिंचिंग केल्यामुळे जमीन नरम पडली, कडक पडलेली होती, त्यानंतर जमीन नरम पडली आणि पिंगट पण झाड होते.
बरं, कसे म्हणजे काय काय प्रॉब्लेम होता तुमच्या जमिनीमध्ये?
हे पानं असे हे झालते, त्याच्यात हिरवेपणा आला. हे साहेबांनी हे प्रोडक्ट दिलं.
पाहू शकता आपण PSFB plus, bio NPK आणि रूटअप हे तीन प्रोडक्ट आपण यांना ड्रिंचिंग करायला दिले होते. आणि ओमनी पण खूप होती याच्यात. ओमनीचं प्रमाण किती होतं तुमच्या जमिनीमध्ये?
भरपूर होतं.
बरं, आता तुम्ही ओमनी पाहिली काय?
नाही, नष्टच झाली एकदम, काहीच नाही, काहीच नाही.
आता दिसत नाही, एकदम काहीच नाही. बरं, आता काय फरक जाणवते तुम्हाला?
आता झाडाची पोत सुधारली बऱ्यापैकी, मस्त दिसून राहिले आता. पहिले लय खराब झाली
हिरवागार झाला आणि पत्ती पण खूप चांगली काढून राहिली झाडं.
पत्ती खूप.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
958849 9588494079.
बरं, धन्यवाद.